नाशिक शहरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्याच्या हितासाठी आपण हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे अध्यक्ष शशिकांतजी शिंदेसाहेब व सर्व नेते मान्यवर पदाधिकारी आणि या सर्वांबरोबर आपण सर्व जर मोठ्या संख्येने आलात त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो ही भूमी प्रभू रामचंद्रांची भूमी प्रभू रामचंद्रांजी आपल्या सर्वांना काय सांगितलं होतं प्राण जाय पण वचन न जाय आणि हे सरकार आणि खास करून बीजेपीचे बीजे सर्व नेते इलेक्शनच्या काळामध्ये प्रभू रामचंद्राचं राजकारण करतात त्यांचं नाव वापरतात पण इथं असणारा प्रत्येक शेतकरी युवा विद्यार्थी कष्टकरी महिला या सरकारला विचारते की इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही प्रभू रामचंद्रांचं नाव घेतलं तुम्ही नावाचा वापर केला पण त्यावेळेस तुम्ही जे वचन दिलं होतं त्या वचनाचं काय झालं काय वचन दिलं होतं काय शब्द दिले होते या सरकारच्या सर्व नेत्यांनी कर्जमाफीबद्दल बोलले होते का नव्हते मी मागच्या माग या सर्व सर्व शेतकऱ्यांना विचारतो या सर्व नेत्यांनी काय सांगितलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफी देणार का नाही देणार भावांतर योजना आम्ही आणू आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ आमच्या युवांना नोकऱ्या देऊ विद्यार्थ्यांसाठी योजना आलो महिला सुरक्षतेच्या बाजू बाबतीत आम्ही काहीतरी योग्य असे ठोस निर्णय घेऊ पण या सरकारने या बाबतीत सर्व दुर्लक्ष केलं का या सरकारला असं वाटतं की आमच्याकडे खूप सारे आमदार आहेत आमचं कुणी काय वाकडं करू शकत नाही आम्हाला कुणी काय अडचणीत आणू शकत नाही पण या सरकारमध्ये जो घमंड आलाय जो मात चढला या सरकारला हा म आज उतरवायचा का नाही उतरायचा मग आपल्या हक्कासाठी आपल्या सर्वांना रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही तर आज सरकारने आपल्या सर्वांना फसवले सरकारमध्ये असणारे नेते म्हणतात योग्य वेळेस आम्ही शेतकऱ्याला कर्ज माफी देऊ अहो दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत पाच वर्षामध्ये चौदा हजार शेतकरी आत्महत्या करतील या सरकारमधल्या नेत्यांना असं वाटतं दोन एक हजार एकोणतीसच्या इलेक्शनच्या आधी आपण कर्जमाफी देऊ आणि कर्जमाफी दिल्यानंतर आपण परत एकदा सत्तेत येऊ पण या पाच वर्षामध्ये जर या बारा चौदा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर या आत्महत्याला कोण जबाबदार असणारे पूर्णपणे हे सरकार जबाबदार असणारे काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये आपण सर्वांनी जाहिराती बघितल्या देवा भाऊ म्हणून अहो बे तिथं बेनामी जाहिराती या लोकांनी दिल्या अहो देवा भाऊ आम्हाला माहित नाही पण या सरकारमध्ये कोण बसलेत तर मेवा भाऊ बसलेत मेवा भाऊ यांना फक्त मलिदा खायचंय यांना फक्त दलाली करायची यांना फक्त भ्रष्टाचार करायचंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटत अहो कर्जमाफी केल्यास करण्यासाठी त्याला वाघाचं जिगर लागतं आणि वाघाचं चा जिगर जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये एक लांडगा नाही तीन तीन लांडगे आहेत त्यामुळे या लबाड लांडग्याच्या सरकारला तुमच्या बाजूचे निर्णय घ्यायला कुठेतरी त्या ठिकाणी जिगर नाही त्यामुळे कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी मोर्चा काढलाय आमच्या द्राक्षाला भाव मिळाला पाहिजे आमच्या टमॅटोला भाव मिळाला पाहिजे आमच्या शेतकऱ्याच्या कुठल्या अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजे अहो हे सरकार काय करते माहितीये तुमचं पाकिट, पाकिट मार ते पाकिट मार हे पाकिट मार सरकार आहे अहो जीएसटी माध्यमातून आपल्या या राज्यातल्या सामान्य लोकांनी या देशातल्या सरकारला कोटी कोटी लाख रुपये गेल्या आठ वर्षामध्ये दिले आणि काय आता म्हणतात की आम्ही जीएसटी कमी केला आणि मग आठ वर्ष तुम्ही काय करत होता आठ वर्ष आमच्या सर्व सामान्य लोकांकडे तुम्ही पैसा गोळा केला या राज्यातल्या शेतकऱ्याने दोन लाख कोटी रुपये या सरकारला दिले पण मग या सरकारकडनं आमच्या शेतकऱ्यांनी पस्तीस हजार कोटीची कर्जमाफी ही अपेक्षा ठेवायची नाही का त्यामुळे हे सरकार खोट्या सरकार आहे या सरकारला आपल्या जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे इथं तुम्हा सर्वांना एकत्रित येऊन रस्त्यावर हो येण्याची जरूरत आहे आणि आज तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात त्यासाठी मी आपल्या सर्वांचेच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यामुळे या तणाली बाज मेवा बा भाऊ सरकारला कुठेतरी जमिनीवर आपल्या सर्वांना आणावं लागेल पवार साहेब हे भाषण करणार आहे त्यामुळे मी जास्त वेळ बोलून आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही फक्त घोषणा आपण सर्वांनी तिथे द्यावी पवार साहेब बागे पडो एवढा कमी आवाज चालणार नाही पवार साहेब बागे पडो शेतकऱ्याचा साथ बारा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शेतकरी